चला तर आज आमची खुशी आत्ता उठली आहे झोपेतून. खुशी काय झोपेत चालत आहे का?
खुशी दिमाग आहे.
आई बघ, आई बघ, आई ही ना झोपेमध्ये चालते बरं. हिला सवय आहे झोपेत चालायची, बोलायची. ती अजून झोपेत फिरते. बघा उठली, तिचे डोळे उघडे पण तरी झोप येते ती. खुशी काय उठा, आपल्याला देव जय बाप्पा करायचा आहे आता. ही पा दुर्वा तयार झाली. हॅलो, दुर्वाची रांगोळी पण झाली, बघून घ्या. हात दाखव तुझे. ये तिचे हात. मी रांगोळी काढली, तिने पुसली. वा रे कमाल. ही कुशाबाई आत्ता उठली. वाजले 6:45. हे आमच्या आई आज पोळ्याची पूजा करायची तयारी करताय. हां, तू खेळते का आणि पडली मग? चल तू पण बाप्पा कर. बाजूला ठेव, एक बाजूला ठेवा ना आई. या आईंनी तयारी केली आता पोळ्याची. आमच्याकडे तर असं असतं, गावाला करतो पुरणपोळी वगैरे. हां, आम्ही आता बाप्पा करतोय. गावाला तर करतो बैलांचे पुरणपोळी वगैरे करून पूजा करतो. आज त्यांचा बिचाऱ्यांचा सण असतो. पण इकडे काही बैल नाही, काय नाही, मग असंच मातीच्या बैलांची पूजा करायची काय. पण आपल्या संस्कृती जपणं हे आपलं काम आहे, म्हणून परंपरा चालू ठेवायची. भले मातीचे का असे ना, पण पूजा करायची. आमच्या आई त्या बैलांना लाड प्यार करताय आता. आपण सुद्धा एक शेतकरी घरातूनच आहे ना. काय करते दुर्वा? बाप्पा करते का बेटा? इकडे बघ, इकडे बघ.
ही आमची दुर्वा आहे.
इकडे बघ दुर्वा, बस तिथं बस.
माझी नात आहे. ती नात आहे ती.
बघा तिला आईंनी पूजा केली ना तशी ती करते.
ती पण करते, आई जसं करते तशी माझी नात करते बरोबर. ती शिकवण आहे.
हा, अरे वा. दुर्वे काय आहे?
बैलांना प्यार करते ती, प्यार करते बैलाला.
बैला आहे का? आणि त्यांना काय करते तू?
लाड प्यार कर.
आणि आरती कर त्याची. प्यार करते का त्याला?
आरती कर.
हळूहळू हळूहळू. हा, व्हेरी गुड. हा, ठेवून दे आता खाली. बस बस बस.
ठेवून दे आता.
अरे वा. आणि हे खाली काय केलं तू? मम्माची रांगोळी खराब केली.
हा, नंदी राजा.
इकडे बघ.
बोल नंदी राजा, बोल दुरा.
बोल, आई काय सांगते, बोल ना आईसारखं.
बोल. नंदी राजा सुखी ठेवा, आम्हाला सुखी ठेवा. हा, ते पेढा खावाडाई मी आता बैलांना.
दुर्वा पेढा देते खायला बैलांना. याला पण दे, याला पण दे.
बैलांना तिचा तिचा जीव पण टुटू करत आहे.
दुरू, त्या त्या बैलाला पण दे ना, एकालाच देते तू, दोन्ही दोन्ही बैलांना द्यायचं ना.
दोन्ही बैलांना दे.
तुकडे करून देते का? खा. तुकडे करून देते का तू? बस बस बस, त्यांना एवढे एवढे तुकडे नको करू. अरे वा, दुर्वा हुशार आहे, आम्हाला कळलं नाही.
खा बैला खा, नंदी राजा खा खावा.
खावा. तिला तिला तरी कळलं की तुकडे करून देणार तर बरोबर खाईल.
याला बी खा.
आम्हाला कळलं नाही, आम्ही पूर्ण पेढा एक सोबत ठेवला होता.
तुम्ही बी बी खावा.
तू पण खाते का?
तुम्ही बी खावा.
ए, असं उष्ट नाही द्यायचं बेटा.
ते तुम्ही खावा.
हे तुमचं आहे.
हे तुमचं आहे, तुम्ही खावा.
दाखव कसं लागलं, इकडे बघ.
मम्माकडे बघ.
कसं लागलं पेढा? पेढा कसा आहे? अच्छा आहे का?
ही आमची दुर्वा आहे, माझी नात आहे ती, मुलगाची मुलगी. हुशार आहे पण ती खूप हुशार आहे.
आता मी पण पूजा करून घेते.
हा. हा. खुशी काय करत होती असं हात ना काय माहिती.
ती झोपेत चालत होती खुशी.
या बांगड्यात ना, या बांगड्यासाठी 300-400 किंमत म्हणे, या किंमत नाही आहे आपल्या घरात ही किंमत.
बस बस बस, थांब दुर्वा, फोटो काढते मी तुझा, तिथं बस ना.